1909 सालापासून येवला शहर पोलीस स्टेशन हे जुन्या जागेत होते. मात्र आज याच येवला शहर पोलीस स्टेशन नवीन इमारतीत स्थलांतर झाले आहे. यावेळी या नवीन शहर पोलीस स्टेशनचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन, येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, येवला शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश बोरसे, येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, नायब तहसीलदार पंकजा मगर यांच्यासह पोलीस उपस्थित होते. येवला शहर व तालुक्यातील कायदा सुव्यवस्था सुव्यवस्थित ठेवावी, असे प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केले.
ना भाऊ इथे आणि ते तालुक्याचं पोलीस स्टेशन होतं. त्यावेळेला अख्ख्या तालुक्यातून गोरगरीब गावातील लोक सुद्धा येत होते, त्यांना काही अडचण निर्माण झाली नाही. पण आता याच्यामध्ये जे आणखीन काही भानगडी काय निर्माण करू नका. तिथे सुद्धा ऑफिसर राहतील, इथे सुद्धा ऑफिसर राहतील आणि एकूण जे आहे एकमेकाच्या संघर्षाचे बरोबर काय चालेल. आणि त्याच्यासाठी जे आहे स्वतःहून जे कोणी इन्चार्ज असतील त्यांनी स्वतःहून लिडरशिप इथे घेतली पाहिजे. पूर्वी तालुक्याचं पोलीस स्टेशन होतं, त्याचबरोबर तहसील कार्यालय वगैरे अनेक गोष्टी इकडे होत्या ह्या जागेमध्ये. परंतु येवल्यामध्ये आपण पहिल्यांदाच एक नवीन मॉडेल निर्माण केलं आणि 17 एकरमध्ये त्या सगळ्या तहसील कार्यालय, त्याच्यानंतर वेगवेगळे जे आहेत मग कृषी अधिकारी असेल, PWD अमुक तमुक सगळे सगळे हे सगळे आपण एकत्र नेले तिकडे एका ठिकाणी. त्याबरोबर इथलं पोलीस स्टेशनसुद्धा आपण त्या ठिकाणी निर्माण केलं. तेव्हापासून ही जागा जी आहे ती रिकामी होती. काही ठिकाणी त्याच्यावर अतिक्रमणसुद्धा व्हायला सुरुवात झाली होती. मग इथं आपण काही गोष्टी सुरू केलेल्या आहेत. त्यातलं हे महत्त्वाचं आहे की इथे आपण शहर पोलीस स्टेशन जे गावामध्ये आहे फार जुनं, परंतु तुलनात्मक दृष्टीनं ते जरा छोटं आहे. म्हणून हे जवळजवळ 4-5 कोटी रुपये खर्च करून आपण इथे हे शहर पोलीस स्टेशन बनवलं आहे. पाठीमागे पण खूप मोठी जागा आहे, 1 एकर परेड ग्राउंड त्याला आहे. काही अजून त्याच्यावर खर्च करणं बाकी आहे, तो आम्ही जरूर करणार आपण. परंतु त्याचबरोबर जे लोकांचा काही एक संभ्रम आहे की आम्हाला तिकडून मग आता इकडे यावं लागणार का, आता मी SPना सुद्धा सांगितलं की काही अधिकारी तिकडे बसतील, काही अधिकारी इकडे बसतील आणि दोन्ही पोलीस स्टेशन जे आहेत हे एकत्रित चालतील.
आणि कुठेही जे आहे वादविवाद होणार नाही याची काळजी जी आहे पोलीस अधिकारी घेतील हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या इथले जे DYSP आहेत त्यांना सुद्धा ते मनमाडला बसतात, काही दिवस तिकडे बसतील, काही दिवस इथे बसतील, त्या दृष्टीने सुद्धा आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. अधिक अधिकारी आम्हाला हवे आहेत ती सुद्धा विनंती त्यांना केलेली आहे. आणि वारंवार शहरामध्ये काही जे आहे नको ते इलिगल धंदे वगैरे असतात, अवैध धंदे, त्यांना आळा घालण्यासाठी प्रयत्न आणखी करायला पाहिजे. त्यासाठी अधिक मनुष्यबळाची सुद्धा गरज आहे. त्यामध्ये सुद्धा मी SP साहेबांना सांगितलं लक्ष घाला, काय अडचण असेल आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यामध्ये मदत करू. एकूण अतिशय एक चांगलं पोलीस स्टेशन, भव्य पोलीस स्टेशन जे आहे उभं राहिलेलं आहे. त्याबद्दल जे खरं म्हणजे PWD आणि शासनाचं अभिनंदन करायला पाहिजे. सगळ्यांच्या मेहनतीने हे निर्माण झालेलं आहे. आणि आता आणखीन लासलगावला सुद्धा अशाच प्रकारची एक इमारत उभी राहिली, तिचं सुद्धा उद्घाटन होणार आहे.
1909 सालचं हे फारच कमी आहे. आपण काय पाठपुरावा करणार की आता बरेच दिवस झाले संख्याबळ नाही.
करणार ना, ते आता मीच सांगितलं ना, मी आता मीच सांगितलं संख्याबळ पाहिजे, मीच सांगितलं अधिकारी पाहिजे. ते आता तुमच्या सूचना ज्या आहेत त्या अगोदरच बोलले.